नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बारा नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत kalbhirav jayanti. Kalbhairav जयंतीला कालाष्टमी असेही म्हणतात. या दिवशी भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजा केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. असे म्हटले जाते की या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते, तसेच नकारात्मक शक्ती, वाईट बाधा, भूतबाधा यासारख्या समस्यांचा कधीही त्रास होत नाही. त्यांच्यावर नेहमी कालभैरवांची कृपा राहते. kalbhirav हे दुसरे तिसरे कोणीही नसून साक्षात भगवान शिवशंकरांचाच एक अवतार आहेत. क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून त्यांना ओळखले जाते. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून देखील गणले जाते. कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान kalbhirav म्हणून प्रकट झाले. एका कथेनुसार असे म्हटले जाते की जेव्हा ब्रह्मदेवाने भगवान शिवांचा अपमान केला होता तेव्हा भगवान शिवाच्या क्रोधातून कालभैरवांचा जन्म झाला. म्हणून या दिवशी kalbhirav jayanti ही साजरी केली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी कालभैरवांच्या पूजेसोबतच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार कालभैरव जयंतीला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण चिमूटभर काळे तीळ इथे अर्पण करा. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा नष्ट होऊन कुटुंबाची भरभराट होईल. घरातील दरिद्री जाऊन पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, अडथळे हे देखील दूर होईल. तर असे हे चिमूटभर काळे तीळ कुठे अर्पण करायचे आहेत, हा उपाय कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचा आहे.
काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर ते सकाळी करायचे आहेत आणि काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला संध्याकाळी करायचे आहेत. kalbhairavjaynti हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी, शत्रुत्रास, नजरबाधा, करणी यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. kalbhairavjaynti हा सगळ्यात मोठा दिवस असतो. या दिवशी जर आपण आपल्या आयुष्यातील सर्व वाईट गोष्टी दूर करण्यासाठी काही उपाय जर केले तर ते शंभर टक्के प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या तिळाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार काळे तीळ हे वाईट नशीब दूर करण्यासाठी, आर्थिक समस्या या कमी करण्यासाठी आणि घरात सुख समृद्धी आणण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. आणि कालभैरव जयंतीला काळ्या वस्तूंचं महत्त्व हे खूप जास्त असतं. त्यामध्ये काळे उडीद, काळे तीळ, काळे कपडे यासारख्या वस्तूंचं दान जे आहे तर ते या दिवशी केले जाते. जर तुमच्या घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, तुमच्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, कुटुंबाची भरभराट होत नसेल किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या घराला कुणी नजरबाधा, नजरदोष लावलेली असेल, यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती ही थांबलेली असेल, कुटुंबामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असतील किंवा तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, शत्रूमुळे तुम्हाला सतत अडचणींचा सामना करावा लागत असेल, तर यासारख्या सर्व समस्या ह्या कायमच्या निघून जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने अगदी चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. काळे तीळ घालून स्नान केल्याने कालभैरवांचा आशीर्वाद प्राप्त होतो, तसेच आपलं मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. आपल्याला जर कोणी नजरबाधा केलेली असेल, काही दोष आपल्यामध्ये असतील तर ते निघून जात असतात. म्हणून घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी थोडे थोडे काळे तीळ टाकून तुम्हाला उद्या स्नान करायचं आहे. त्याचबरोबर स्नान करून झालं की आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष हा दूर होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. कारण भगवान शिवशंकर हेच kalbhirav आहेत आणि म्हणून या दिवशी भगवान शिवशंकरांची देखील पूजा जी आहे तर ती केली जाते.
देवघरातील देवांची विधिवत पूजा करून झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा नेहमी लावतात तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. हे काळे तीळ जर आपण आपल्या देवघरातील दिव्यामध्ये टाकले तर आपल्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात, कारण तिळाला संपत्तीचं प्रतीक मानलं जातं आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते. म्हणून चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून झाल्यानंतर तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला एक मूठभर काळे तीळ जे आहेत तर ते एका कागदामध्ये ठेवून त्याची एक पुडी तयार करायची आहेत. आणि यानंतर एक मूठभर काळे उडीद तुम्हाला एका कागदावरती ठेवून त्याची सुद्धा तुम्हाला एक पुडी तयार करायची आहे. यानंतर हे काळे तीळ आणि काळे उडीद घेऊन तुम्हाला कालभैरवांच्या मंदिरात जायचं आहे. कालभैरवांचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात गेले तरी सुद्धा चालेल आणि तिथे जाऊन तुम्हाला हे काळे तीळ आणि काळे उडीद जे आहे तर ते अर्पण करायचे आहेत. तिथेच बसून तुम्हाला एक वेळा kalbhirav अष्टकमचं पठण करायचं आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. जर तुम्ही उद्या कालभैरवांना किंवा महादेवाच्या मंदिरात या दोन वस्तू अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या आयुष्यात कितीही संकट असेल, कितीही अडथळे असेल तर ते शंभर टक्के दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर उद्या आवर्जून तुम्हाला काळे तीळ हे पाण्यामध्ये मिसळून हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील राहू, केतू, शनीचा वाईट प्रभाव असेल तर तो निघून जातो. आपल्यामागे काही साडेसाती असेल तर ती सुद्धा निघून जाते आणि घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागतो, कारण या झाडामध्ये साक्षात देवी लक्ष्मी ही सुद्धा वास करत असते आणि म्हणून हा उपाय केल्याने घरात पैसे येण्याचे मार्ग हे देखील मोकळे होतात. तसेच तुम्हाला उद्या संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत आपल्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरातील सदस्यांना कुणाची नजरबाधा, नजरदोष लागलेली असेल, यामुळे मुलं हट्टीपणा करत असेल किंवा घरातली एखादी मोठी व्यक्ती असेल सतत चिडचिड करत असेल, घरामध्ये सततचं आजारपण असेल, क्लेश होत असेल तर तुम्हाला उद्या एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील सदस्यांच्या डोक्यावरून तुम्हाला सात वेळा फिरवून घ्यायचे आहेत. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला हे काळे तीळ जे आहेत तर ते फिरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन उत्तर दिशेला ते तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. यामुळे आपल्या कुटुंबामध्ये काही समस्या असतील तर त्या निघून जातात.
तसेच धनहानी जी आहे तर ती सुद्धा कमी होते. आपल्या घरातील सदस्यांना कुणाची नजर बाधा लागली असेल, वाईट नजर लागली आहे तर ती सुद्धा निघून जात असते. म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला नक्की करायचा आहे. एकच मूठभर काळे तीळ सर्वांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळे काळे तीळ जे आहेत तर ते घेण्याची गरज नाही. त्याचबरोबर उद्या तुम्हाला शक्य असेल तर गरजू व्यक्तीला काळे तीळ जे आहेत तर ते नक्की दान करायचे आहेत. या दिवशी काळ्या तिळाचं दान करायला खूप जास्त महत्त्व आहे. काळे तीळ दान केल्याने आपल्या आयुष्यात प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात, उद्योग व्यवसायामध्ये यशप्राप्ती होते. म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच थोडेफार का होईना काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला दान करायचे आहेत. तर हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या कालभैरव जयंतीला करायचे आहेत. अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहेत. तात्काळ तुम्हाला त्याचा फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. म्हणून तुम्ही उद्या काळ्या तिळाचे उपाय जे आहेत तर ते नक्की करा. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमचा वाईट काळ जो आहे तर तो दूर होईल आणि तुमचं भाग्य हे उजळल्याशिवाय राहणार नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.